वसईच्या चुळणे गावात 11 जुलै 2006च्या साखळी बॉम्बस्फोटांनी एक कुटुंबच उद्ध्वस्त झालं. यशवंत भालेराव यांचा 23 वर्षीय एकुलता एक मुलगा हर्षल भालेराव हा त्या भीषण स्फोटात मुंबई लोकलमध्ये प्रवास करताना मृत्युमुखी पडला. हर्षलचा तो कामाचा पहिला दिवस होता. सकाळी घरातून हसत खेळत गेलेला मुलगा सायंकाळी कधीच परतला नाही. त्याचा मृतदेह मिळण्यासाठी तब्बल 3 दिवसांची तगमग आणि तडफड. अखेर जेव्हा तो मिळाला तेव्हा एका बापाच्या हृदयातील शांतता कायमची हरवली. हर्षलच्या आठवणींना अमर करण्यासाठी यशवंत भालेराव यांनी आपल्या राहत्या बंगल्याला हर्षल 7/11 हे नाव दिलं. आज 19 वर्षानंतर जेव्हा मुंबई उच्च न्यायालयाने आरोपींना निर्दोष मुक्त केला तेव्हा या निर्णयाने भालेराव कुटुंब पुन्हा हादरलं. पोलिसांनी योग्य आरोपी पकडले होते का असा थेट प्रश्न यशवंत भालेरावांनी उपस्थित केला. ते म्हणाले, दबावाखाली पोलीस कुणा सोम्या गोम्याला पकडतात आणि आपली जबाबदारी पार पाडल्याचं समजतात. म्हणूनच न्यायालयाने आरोपी सोडले आणि पहिल्यांदा तर पोलिसांनी संशय घेतला होता तो माझ्या हर्षलवरच. या दुःखातूनही भालेरावांनी एक प्रकाश निर्माण केला. हर्षलच्या नावाने बौद्ध समाज मंदिर उभं राहिलं. सरकारकडून मिळालेल्या मोबदल्यातून ते उभारण्यात आलं. हर्षलच्या वाढदिवशी आजही गावकरी एकत्र येतात आणि त्याच्या आठवणी जागवतात. हर्षल नाही, पण त्याची ओळख आजही हर्षल 7/11 म्हणून त्या घराच्या दारावर कोरलेली आहे. ही केवळ एक पाटी नाही, तर एका बापाच्या मनात खोलवर जळणारी आठवण आहे. न्यायाच्या शोधात आजही अस्वस्थ करणारी.
अतिशय दुर्दैवी आहे आणि ते अपेक्षित होती असं मला वाटतं. कारण मला पहिल्या दिवसापासून असं वाटत होतं की ह्या केसचा निकाल फारसा चांगला लाभदायक होणार नाही आणि तो तसाच लागलेला आहे. पहिल्या दिवसापासूनच ह्या केसकडे दुर्लक्ष झालेलं आहे असं मला वाटतं. आम्ही हे दुःख सहन करत बसू आयुष्यभर. आता काय जोपर्यंत आहे आम्ही जिवंत तोपर्यंत सहन करायचं, याच्या व्यतिरिक्त काय करू शकतो आम्ही? इथल्या बुद्ध विहारासाठी संपूर्ण दान केलं आणि ते दान करून त्यांनी त्या लोकांनी देखील त्याची जाणीव ठेवून एका हॉलला नाव दिलं, हर्षल भालेराव सभागृह म्हणून त्यांनी त्याचं नाव देऊन त्याला जिवंत ठेवलेलं आहे. त्या प्रोसेसप्रमाणे ते अपील करणार आणि पुढे जाणार. त्यामुळे आपण त्याच्यात काही करू शकणार नाही, कारण जर मुळातच चुकीचं असेल तर तुम्ही कुठेही गेला तर निकाल तोच लागणार आहे.